संकष्टी चतुर्थीला करा हे उपाय, आपल्या जीवनातील त्रासांपासून मुक्तता मिळेल. मुलांसाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. मुलांनी गणपती बाप्पाची मूर्ती किंवा फोटोसमोर बसून त्यांची पूजा करावी. गणपतीला दुर्वा, सेंदूर, हळद, फुले आणि मोदक अर्पण करावेत. मोदक हे गणपतीचे आवडते असल्याने त्यांचे विशेष महत्त्व आहे. मुलांच्या हातून तुपाचा दिवा लावावा. मुलांनी किंवा पालकांनी मुलांसाठी ओम गण गणपते नमः किंवा ओम गणपते नमः ह्या मंत्राचा 108 वेळा जप करावा. यामुळे गणेशाची कृपा लाभते आणि मुलांची बौद्धिक क्षमता वाढते असे मानले जाते. गणपती अथर्वशीर्षाचे पठण करणे देखील खूप शुभ मानले जाते. यामुळे मुलांचे आरोग्य सुधारते आणि शिक्षणात प्रगती होते असे म्हटले जाते. गणपतीला तीळ आणि गुळापासून बनवलेल्या वस्तू, उदाहरणार्थ गुळाचे, तिळाचे लाडू, गजक अर्पण कराव्यात. मुलांच्या हातून गरजू व्यक्तींना किंवा गरीब मुलांना तीळ, गूळ, रेवडी किंवा इतर तिळांपासून बनवलेल्या वस्तूचे दान करावे. ह्यामुळे पुण्य लाभते आणि मुलांच्या आयुष्यात समृद्धी येते. संध्याकाळी चंद्रोदयानंतर चंद्राला अर्घ अर्पण करावे. अर्घ्यासाठी तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यात अक्षदा, रोली, दुर्वा आणि फुले घालून अर्घ द्यावे. मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी आणि भरभराटीसाठी प्रार्थना करावी. काही ठिकाणी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीसमोर तुपाचा 4 बाजू असलेला दिवा लावून गणपतीला एक एक लाडू अर्पण करताना प्रत्येक वेळी गम म्हणावे. त्यानंतर एक लाडू स्वतः खाऊन इतरांना वाटावा. जर मुलांचे आरोग्य चांगले नसेल किंवा शिक्षणात प्रगती होत नसेल तर संकष्टी चतुर्थीला संध्याकाळी गणेशाची विधिवत पूजा करून त्यांच्यासमोर तुपाचा दिवा लावून मेदोलकाय स्वाहा ह्या मंत्राचा 11 वेळा जप करावा असे काही ठिकाणी सांगितले जाते. नंबर 6, विघ्नेश्वराय नमः मंत्र 11 वेळा जपावे. नंतर देवाची प्रार्थना करून दोऱ्याला 7 गाठी बांधून स्वतःजवळ ठेवा. असे केल्याने आपल्या साथीदाराची सर्व काळजी दूर होईल. नंबर 7, कौटुंबिक जीवनात सुख आणि शांतीसाठी घरात गणपतीची चांदीची मूर्ती स्थापित करा. तसेच या दिवशी भगवान गणेशाला 5 हळदीच्या गाठी अर्पण करा. नंबर 8, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीला मोतीचूरचे लाडू अर्पण करावेत. मान्यतेनुसार ह्या दिवशी देवाला मोतीचूर लाडू अर्पण केल्याने वैवाहिक जीवन आनंदी राहते. नंबर 9, या दिवशी भगवान गणेशाला बुंदीचे लाडू देखील अर्पण करता येतात. हा भोग अर्पण केल्याने गणपतीचा आशीर्वाद मिळतो आणि घरातून नकारात्मकता दूर राहते. या दिवशी जीवनात सुख आणि समृद्धी मिळवण्यासाठी आणि आर्थिक समस्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी 5 किंवा 11 दुर्वा गाठी बांधून लाल कापडात बांधून भगवान गणेशाला अर्पण कराव्यात. नंबर 10, भगवान गणेशाला मोदक खूप आवडतात, म्हणून संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पूजा करताना बाप्पाला मोदक अर्पण केला जातो. नंबर 11, जर तुम्ही चांगल्या कंपनीत नोकरी शोधत असाल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आंघोळ वगैरे केल्यानंतर बेसन तुपात भाजून किंवा दुसऱ्याकडून भाजून त्यात पिठी साखर घालून प्रसाद तयार करावा. मग देवाला नमस्कार करा आणि तो प्रसाद अर्पण करा. तसेच अन्न अर्पण केल्यानंतर भगवान श्री गणेशाच्या मूर्तीभोवती 3 वेळा प्रदक्षिणा घाला. जर मूर्तीभोवती पुरेशी जागा नसेल तर श्री गणेशाचे ध्यान करताना तुमच्या जागेवर 3 फेऱ्या मारा. नंबर 12, जर तुमच्या वैवाहिक जीवनात आनंदाची जागा समस्यांनी घेतली असेल तर आनंदी वैवाहिक जीवनासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी भगवान गणेशाची पूजा करा आणि हवन करा. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही एखाद्या सक्षम पंडिताकडून हवन करून घेऊ शकता आणि जर तुम्ही पुरेसे सक्षम नसाल तर तुम्ही घरी शेणाच्या तुकड्यावर 108 आहुती देऊन एक छोटासा हवन करू शकता. नंबर 13, जर तुम्हाला कठोर परिश्रम करूनही कोणत्याही कामात यश मिळत नसेल तर तुमच्या कामात यश मिळवण्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीच्या ह्या यश मंत्राचा जप करा. तो मंत्र आहे गण गणपते नमः. ह्या मंत्राचा 11 वेळा जप करा आणि प्रत्येक वेळी मंत्र जप केल्यानंतर भगवान गणेशाला फुले अर्पण करा. जर तुमच्या कुटुंबातील एखाद्या सदस्याला काही दिवसांपासून बरे वाटत नसेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी 3 गोमतीचक्र, 11 जोड्या नागकेशर आणि 7 कवड्या पांढऱ्या कापडात बांधा आणि ज्या व्यक्तीची तब्येत बिघडली आहे त्याच्या डोक्यावरून 6 वेळा घड्याळाच्या दिशेने आणि एकदा घड्याळाच्या उलट्या दिशेने फिरवा आणि नंतर श्री गणेशाच्या मंदिरात अर्पण करा. नंबर 15, जर तुमचा शत्रू तुम्हाला खूप त्रास देत असेल आणि तुमच्या कामात अडथळे निर्माण करत असेल तर शत्रूपासून मुक्त होण्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी बाजारातून एक पान आणा आणि ते पान पूर्णपणे स्वच्छ केल्यानंतर त्यावर हळद घालून स्वास्तिक चिन्ह बनवा आणि ते भगवान गणेशाला अर्पण करा आणि तुमच्या शत्रूचे नाव घेऊन त्याच्यापासून मुक्तता मिळावी म्हणून देवाला प्रार्थना करा. नंबर 16, जर तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये दिवसेंदिवस यश मिळवायचे असेल तर त्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आंघोळ इत्यादी केल्यानंतर पाण्याचे भांडे घ्यावेत आणि त्यात पाण्यात दुर्वा टाका आणि ते भगवान गणेशाच्या मूर्तीसमोर ठेवा. नंतर विधिवत देवाची पूजा करा. पूजा झाल्यानंतर पाण्याचे भांडे झाकून भगवान श्री गणेशासमोर ठेवा आणि संध्याकाळी चंद्र उगवल्यावर चंद्राला पाणी अर्पण करा आणि हात जोडून चंद्रदेवाला नमस्कार करा. नंबर 17, जर तुम्हाला तुमची आर्थिक स्थिती सुधारायची असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश पूजन दरम्यान 5 गोमतीचक्र घ्यावेत, त्यांना हळदीने पिवळे करा आणि प्रभूच्या चरणी ठेवा आणि अगरबत्ती इत्यादींनी प्रभूची पूजा केल्यानंतर त्या गोमती चक्रांना पिवळ्या कापडात बांधा आणि तुमच्या तिजोरीत किंवा पैसे ठेवलेल्या ठिकाणी ठेवा. नंबर 18, जर तुम्हाला तुमच्या जीवनाची गती सामान्य ठेवायची असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी भगवान गणेश आणि देवी लक्ष्मीचे एकत्र चित्र किंवा पोस्टर घरी आणा, ज्यामध्ये चित्राच्या डाव्या आणि उजव्या दोन्ही बाजूला हत्तीची सोंड उंचवतानाचे चित्र असेल. पण जर तुम्हाला शोधूनही बाजारात असा फोटो सापडला नाही तर असा फोटो इंटरनेटवरून डाउनलोड करा आणि तो प्रिंट करून घ्या आणि तुमच्या घरात ठेवा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.